नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आलेलो आहे हिंदकेसरी दावडीच्या घाटामध्ये. मित्रांनो, आमदार केसरी पर्व तिसरे येत्या तेवीस तारखेपासून होणार आहे आणि ह्या यात्रेची आतुरता जवळपास सगळ्या गाडा मालकांना पुणे नगर जिल्ह्यातल्या या घाटाची आतुरता आहे आणि गेले दोन वर्ष जवळपास हा घाट चांगला वाजतोय. तर ह्या वर्षी कसं काय एक नियोजन आहे, घाटाचं काम कुठपर्यंत आळ्या आलेलं आहे, आळ्याचं काम कुठपर्यंत चालू आहे नाही का, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे. इथं कमिटी पूर्ण भेटलेली आहे. दादा नमस्कार, परिचय देतो राहिला तुमचा.
नमस्कार. मी दावडीगावचा माजी सरपंच संतोष अंकुश गव्हाणे, यात्रा कमिटी अध्यक्ष म्हणून गेले अनेक वर्ष बैलगाड्याचा एक शौकीन असल्यामुळे गेली अनेक वर्ष आम्ही बैलगाड्याच्या यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडते. दावडीगावचं कुलदैवत आई महालक्ष्मी मातेच्या उत्सवाच्या निमित्तानं भोसरी विधानसभेचे दमदार आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पर्व तिसरे दावडी घाटावर या ठिकाणी बैलगाड्या शर्यतीचं भव्यदिव्य असं सर्व युवा सहकार्याच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि दरवर्षी आपण दावडी घाट म्हटलं तर वेगवेगळ्या घाटामध्ये बदल करण्याचं आमच्या युवा सहकार्याचं मानस असतं. ह्याही वर्षी आळ्याची थोडीशी कमतरता भासत होती, म्हणून तुम्ही पाहिलं असेल आळ्याचं काम थोडंसं वाढवलेलं आहे. आळं वाढवून बैलं जी बाहेर यायची ती बैलं बाहेर न येऊ म्हणून सर्व युवा सहकाऱ्यांनी एक निश्चय केला का त्या ठिकाणी आळं वाढवल्यानंतर गेटचं काम सुसज्ज असं गेटचंही काम केलेलं आहे आणि धावपट्टी धावपट्टीसुद्धा छान बनवलेली आहे. आणि पुढच्या का अजून येत्या दोन दिवसामध्ये उर्वरित घाटाचं एकदम सज्ज अशी धावपट्टी आणि यावरती आळ्याच्या वरती अजून पाच फुटाचे नेटचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं ह्या वर्षी कुठल्याही प्रकारच्या बैलांना हानी होणार नाही किंवा एकही बैलगाडा या आळ्यातून बाहेर जाणार नाही याची दक्षता घेण्याचं सर्व युवा सहकाऱ्यांचा मानस आहे. आणि आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं बैलगाडा मालकांना शुभेच्छा देतो. गा दावडीमध्ये याही पाठीमागच्यामुळे पाठीमागच्या यात्रेमध्ये अतिशय उत्साहाने आपण सहभागी झालात. याही वर्षी मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावे असे सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो. आदरणीय नामदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वा- वाढदिवसाच्या निमित्ताने जे यात्रेचं आयोजन केलं, गेले दोन वर्ष अतिशय चांगल्याप्रमाणे बक्षिसांची खैरात करून या ठिकाणी शर्यती पार पाडल्या. ह्याही वर्षी त्याचप्रमाणे योग्य तो निर्णय, कोणालाही आ कोणावर अन्याय होणार नाही याची सर्व कमिटीकडून काळजी घेतली जाईल. आणि दोन वर्ष पाहताय कुठल्याही प्रकारच्या वशिलाबाजी नाही किंवा कोणत्याही गाडा मालकावर अन्याय होणार नाही, या ह्याही वर्षी तोच सर्वांचा मानस राहील.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या तुमचा.
मी वैभव सुभाष मसाडे, राहणार दावडी.
एकोणीस तारखेला आपलं टोकन घेतले जाणार आहे आणि संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये आता तुम्ही हँडल वगैरे हे केलेलं आहे, त्याच्यामध्ये दिले तुम्ही सगळ्या पारदर्शक बाबी नुसार ह्या यात्रा पार पडणार आहे. तर कसं काय पारदर्शक म्हणजे काय नाही?
ही यात्रा पैलवान दमदार आमदार महेशदादा किसनराव लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असते. आज हे यावर्षी पर्व तिसरं आहे पर्व आणि दादांचं आम्हाला सांगणं असतं की काय करायचं ते नवीन नवीन करा, गाडी मालकांसाठी सगळ्या सोयी सगळ्या हे उपलब्ध करून द्या, कोणी नाराज नाही झालं पाहिजे. इथून मागं पहिली यात्रा घेतली त्यावेळेस ओपन टोकन पद्धत ठेवली होती, बाराशे टोकन झाली. टोकन जास्त होतं म्हणून गेल्या वर्षी निमंत्रित यात्रा केली, परंतु गाडा मालक नाराज होता. दादांचं सांगणं आलं की गाडा मालक नाराज नाही झाले पाहिजे, म्हणून यावर्षी प्रथम आठशे गाड्या मालकांना आपण संधी दिली आहे. एकोणीस तारखेला आपण त्यासाठी ऑफलाईन पद्धतीने टोकन ठेवलेले आहेत, जेणेकरून प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे. त्या दिवशी आम्ही चार टप्पे करणार, चार टेबल ठेवणार, प्रत्येक आठशे चिठ्ठ्या आम्ही एकत्र करणार, प्रत्येकाच्या दोनशे दोनशे चिठ्ठ्या आम्ही मोजून टाकणार. त्या काय एक ते दोनशे किंवा दोनशे ते चारशे अशा नाही आहेत, त्या एकत्र असणार आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक गाडा मालक येणार, टोकन फी जमा करणार, नाव देणार, त्याच्या हाताने तो चिठ्ठी काढणार आणि जे टोकन क्रमांक येईल त्या त्याच दिवशी त्याच ठिकाणाहून तो टोकन घेऊन जाणार. ह्या प्र ह्या पद्धतीने आम्ही ते पारदर्शक म्हणतोय आणि जेणेकरून आम्हाला त्यात कुठल्याही वशिलाबाजी होणार नाही, कोणाचं टोकन ॲडजस्ट केलं जाणार नाही. तो मोठा गाडा मालक असो छोटा असो, ज्या दिवशी गाडा मालकाला टोकन भेटेल त्याच्या नशिबाने, शेवटी आम्ही काय टोकन पद्धत काढत नाही, तो त्याच्या हाताने चिठ्ठी काढणार आहे. जे टोकन येईल त्यांनी त्या टोकनवर येऊन गाडा पळवणे बंधनकारक राहील. जर तसे नाही केल्यास पुन्हा त्या गाड्या मालकाला संधी भेटणार नाही. कारण ह्या यात्रेनंतर आमचा एक मानस आहे की ट्वेंटी ट्वेंटी घ्यायची. ही जशी यात्रा आम्ही पारदर्शक करणार आहे त्याचप्रमाणे ती ट्वेंटीसुद्धा आम्ही पारदर्शक करणार आहे. म्हणून गाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावं, आमचे जे नियम आहेत ते तंतोतंत पालन करावेत, आमची एवढीच इच्छा आहे.
म्हणजे गाडा मालकांनी इथं हजर राहिले पाहिजे, जेणेकरून ऑनलाईन तुम्ही घेणारच नाही.
नाही, ऑनलाईन आम्ही कुठलीच टोकन घेणार नाही, कुणाचंही टोकन ऑनलाईन पद्धत आम्ही नियमच टाकलेला आहे की आयोजकांना पाहुण्यांचे टोकन घेता येणार नाही. आणि गाड्या मालकांना सुद्धा विनंती आहे की कुणी आम्हाला आयोजकांना फोन करू नका. एकोणीस तारखेला या, एकोणीस तारखेला तुमची नाराजी होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. प्रत्येकाला गाडा पळवण्याची संधी आम्ही देणार आहोत. जरी एक दिवस टोकन वाढले तर आम्ही चर्चा करून एक दिवस आपला मध्ये गॅप आहे त्या दिवशी जर गाडी घेण्याचा जर टोकन वाढले तर त्या दिवशी आपण गाडी मालकांना संधी देऊ. त्यामुळे कुणी नाराज होणार नाही आहे. परंतु टोकन ऑफलाईन पूर्ण पद्धतीने ऑफलाईन आहेत. रोख म्हणजे कॅश म्हणजे कॅश स्वरूपातच आम्ही पैसे घेणार, ऑनलाईन कोणाचेच घेणार नाही. आणि जी चिठ्ठी येईल त्या चिठ्ठीवरच गाडा मालकाला जे टोकन येईल त्यानुसारच पळावं लागतं.
टोकन कुठे घेतले जाणार आहे तुमचं?
टोकन महालक्ष्मी मंदिर दावडीगावचं कुलदैवत आहे त्या ठिकाणी होणार आहे. एकोणीस तारखेला सकाळी आठ ते अकराच्या दरम्यान दोनच तास आम्ही टोकन हे केलेलं आहे. त्यात गाडी मालकांना आम्ही नाश्त्याची, चहा पाण्याची सोय केलेली आहे.
पाहुणे नमस्कार, परिचय द्या पाहिला तुमचा.
नमस्ते, माझं नाव बंटी दादा साबळे दावडी. मी निशान बहादर म्हणून सर्वत्र परिचय आहे परिचित आहे. तर खऱ्या अर्थानं आम्ही जे एकोणीस तारखेला कमिटीने टोकन ठेवलेले आहेत, खऱ्या अर्थानं आम्हाला प्रथमतः सर्व गाडी मालकांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की सर्व बऱ्याचशा गाडी मालकांनी आम्हाला फोन केले की आम्ही ऑनलाईन टोकन फी प पाठवतो, तुम्हीच टोकन आमचे टाका.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु यात्रा कमिटीचे सर्व कार्यकर्ते असतील, आयोजक सर्व आम्ही जे असतील ते सर्वजण यांनी कुठल्याही प्रकारे कोणत्याही गाडी मालकाचे पैसे घेतलेले नाही. आमचं सर्वांचं असं आयोजक कमिटीचं म्हणणं आहे की निमंत्रित गाडी घेतल्याच्या नंतर ज्या गाडी मालकाचा वशिला असेल किंवा ओळख असेल अशांचीच गाडी पळले जातात, गरिबाचा गाडा पळला जात नाही. ते त्याच्यामुळं की आम्ही अशी संकल्पना राबवली की सर्वांनी ज्या टोकनाच्या दिवशी जे प प्रथमतः या ठिकाणी आपण जे चिठ्ठ्या टाकणार आहे, आठशे गाडीमालांचा आम्ही प्रथमतः चिठ्ठ्या टाकणार आहे.
हम्म.
जे प्रथमतः आठशे गाडी मालक त्या ठिकाणी उपस्थित राहतील त्यांना शंभर टक्के आम्ही या ठिकाणी संधी देऊ. परंतु जरी वाढलं टोकन जास्त झाले तर त्या पद्धतीने कमिटी शंभर टक्के विचार करेलच. फक्त गाडी मालकांसाठी थोडे या ठिकाणी क्षमा अशी मागतो की प्रत्येक गाडी मालकाला आपलं टोकन टाकण्यासाठी आता काही जण म्हणतात आम्हाला एवढं लांब आहे टाकण्याला आम्हाला येणार नाही, येता येणार नाही, परंतु आम्ही त्यांची क्षमा मागतो. आपण या तरी सर आपल्या पद्धतीने आम्ही जी टोकनची जी आता नवीन जी पद्धत आणलेली ती सर्व पारदर्शक पद्धत पहा, आपल्याच हाताने आपलं टोकन उचला आणि आपण आपल्या पद्धतीने आपलं टोकन लगेचच घेऊन जायचं आहे. तिथं आपल्याला काय वेळ लागणार नाही. आम्ही चार काउंटर लावणार आहे, त्याच्यामुळं कुठल्याही गाडी मालकाला असं नाही की तासन तास लाईनला उभं राहावं लागेल आणि मग टोकन मिळतील, असं कुठल्याही प्रकारे होणार नाही.
आणि अजून एक दुसरी बाब सांगायची म्हणजे गाडीवालकांचं असं म्हणणं आहे की दावडी घाटावरती ब आयोजन कमिटी बरेचसे नियम करते. आम्ही आता या वर्षभर सर्व आमची कमिटी यात्रा कमिटी असेल, आम्ही प्रत्येक घाटात जातो. गाड्याच्या लाईनला होणारी गर्दी असेल, गाडा घाला झालेला त्रास असेल, त्याच्यानंतर आपण पाहतो की काही काही ठिकाणी अक्षरशः काही काही वेळेस गाडा न पळवता घरी यावं लागते. त्यामुळं कमिटी एवढी दक्ष आहे. मागच्या वर्षी आम्ही मला वाटतं एकशे ऐंशी गाड्या घेतली होती. दावडीचा घाट हा कंप्लीट आठ म्हणजे आठला चालू होतो हे सर्वांना माहिती आहे. मागच्या वर्षी अतिशय जवळच्या माणसाची बारी आम्ही आमच्यातल्या राहणाऱ्या माणसाची बारी आम्ही दहा टोकनला बाद केली, त्याला पाकिट आणि नारळ दिलं. असा कटुता आमच्यात येतोय अजूनही. म्हणजे ते जे त्यांची बारी बाद केली आहे ते आमच्याशी आजही तेवढं व्यवस्थितपणे हे करत नाही. एवढी कमिटी इथं स्ट्रिक्ट आहे. त्याच्यामुळं गाडी मालकांनी आपलं टोकन आलं का त्या टोकनला द्यायचं आणि गाडा पळवायचा, अशी टाकण्याला विनंती करतो. आणि मागच्या वेळी एकशे ऐंशी गाडा आपला चार वाजेपर्यंत पळून होत होता. त्यामुळं कमिटी म्हणली की बाबा अजून आपण सगळेजण मिळून वीस जणांना संधी देऊ आणि दोनशे गाड्या यामागे घेण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे. जर गाडी मालकांना वाटत असेल की गाडा यावेळेस दिवस दहाला घाट चालू होता सगळीकडे, पण दावडीकडे असं काही होणार नाही. दावडी घाट हा आठ म्हणजे आठला चालू होणार, रोज डेली आठला चालू होणार आणि चार साडेचार वाजेपर्यंत संपण्याचा आमचा मानस आहे. फक्त सर्व सर्व गाडी मालकांनी कमिटीला या ठिकाणी सहकार्य करायचं आहे.
गावच्या गाड्यांसाठी पण टोकन पद्धती अशीच आहे.
आणि गा गावच्या गाड्या मालकांसाठी पण सुच काही या ठिकाणी नियमवाटी आहेत. गाडच्या गाडी मालकांना टोकन टाकणे हे बंधनकारक राहील आणि आलेल्या टोकनलाच आपल्याला गाडा झुप झुपवावा लागेल. जे काय असेल ते रीतसर आपली टोकन फी गाडा व्यवस्थित झुपल्यानंतर टोकन फी मागे मिळेल. आपण कुठल्याही प्रकारे या ठिकाणी गावच्या बैलांचा वगैरे नियम नाही आहे. कुठलीही बैल आपल्या नावावरती झुपू शकता. फक्त कमिटीची एकच विनंती आहे, आपण आपण फक्त टोकन टाकणे आणि टोकनच्या वेळेतच ज्या दिवशी आपला पहिल्या दिवशी असो किंवा तिसऱ्या दिवशी असो त्या दिवशी आपली बैल झुपणे हे बंधनकारक राहील. त्यामध्ये अजून एक नियम असा आहे, सर्व गाडी मालकांसाठी हा नियम आहे, तो परत सांगतोय, डबल बैल ह्या घाटामध्ये झुपला जाणार नाही. तुमची बारी पडली जरी तरी तुम्ही डबल या ठिकाणी या घाटात आणू शकत नाही. पुढचं नाव हे कंपल्सरी एकच राहील. नाव या ठिकाणी दुसरं नाव एका नावावरती दोन टोकन घेता येणार नाही. परंतु मागच्या बाजूने जुगलबंदीमध्ये आपण दोन नावे शंभर टक्के म्हणजे एक नाव अजून आपलं दुसरं टाकू शकता. अशा पद्धतीने फ्रंट लाईनला फक्त एकच नावावरती बारी पुकारली जाईल. टोकनवरती खाडाखोड करायची नाही आहे. टोकनवरती जर खाडाखोड केली तर डिपॉझिट कमिटी मागे देणार नाही. त्यामुळं टोकनला येताना विचारपूर्वक आपल्याला ज्या नावावरती बारी पळवायची त्या नावाचं टोकन या ठिकाणी टाका. कमिटीला कुठल्याही प्रकारे टोकन पहिल्या दिवशी द्या, दुसऱ्या दिवशी द्या, आमचा कार्यक्रम आहे ॲडजस्ट करा, अशा पद्धतीच्या सबब कुणी सांगू नका आणि त्या सबब ऐकल्याही जाणार नाही आहेत. अतिशय पारदर्शकपणे ही यात्रा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
एकोणीस तारखेला ज्यावेळेस आपण गाडी मालक जो प्रतिनिधी टोकन टाकण्यासाठी पाठवणार आहे त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ऑनलाईन सुविधा ठेवलेली नाही आहे, क्यू आर स्कॅनर वगैरे काही ठेवलेलं नाही आहे. येताना आपण तीन हजार रुपये कॅश स्वरूपात या ठिकाणी टोकन टाकण्यासाठी घेऊन यायचे. त्यानंतर अखिल भारतीयच्या नियमानुसार पाचशे रुपये या ठिकाणी कट करून अडीच हजार रुपये आपली टोकन फी गाडा झुपते वेळीस योग्य टोकनाला गाडा झुपला तर आपल्याला अडीच हजार रुपये टोकन फी ही रिटर्न दिली जाईल. आणि गाडी मालकांना विनंती आहे, घाट चालू झाल्याच्या नंतर ही टोकन टाकायच्या वेळेस सूचना सांगतोय, जर एकविसावा गाडा पळाला तर एकविसावा गाडा पळाल्याच्या नंतर त्यानंतर बावीसावाच गाडा पळेल, बावीस तेवीस चोवीस या सिरियलनी गाडा पळेल. एकवीस पळाल्यानंतर सव्वीसावा जर गाडा पळाला आणि जर सत्तावीसावा गाडा पळायच्या आतमध्ये जर तो गाडा तिथं उपलब्ध झाला नाही तर त्या गाडी मालकाचा मागच्या स्टेजवरती मग सन्मान केला जाईल, टोकन फी रिटर्न दिली जाईल. आणि जर वेळ मिळाला दोनशे गाडी पळाल्याच्या नंतर तर त्यांना दोनशे एक नंबरला त्यांचा गाडा झुपला जाईल.
दादा नमस्कार, परिचय द्या पाहिला तुमचा.
नमस्कार. सागर साळुंके, दावडी, गाडळ गाडळवाले म्हणून सग सगळीकडे प्रसिद्ध आहे पुणे जिल्ह्यात.
बक्षीस काय काय आता पर्व तिसऱ्याला मध्ये?
आता आपण महालक्ष्मी मातेचा उत्सव आणि दमदार आमदार, हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाचं औ औचित्य साधून आज यावर्षी पर्व तिसरा आपण आयोजित करत आहे. या यात्रेसाठी प्रथम क्रमांक एक नंबरसाठी एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, दोन दोन नंबर एक लाख एकावन्न हजार रुपये, तीन नंबर एकावन्न हजार रुपये असं हे सिरियलचं बक्षीस राहणार आहे. फळीफोडला तिन्ही दिवस चषक राहणार आहे, चार चारही दिवस चषक राहणार आहे. ते चषक स्वतंत्र ज्याचं त्याला दिलेलं जाईल. आणि फायनलसाठी प्रथम क्रमांकासाठी थार, दोन नंबरसाठी बुलट आणि इतर बाकीचे तेरा गाड्या अशा अशा पद्धतीने बक्षीस हे संपूर्ण रोख स्वरूपात राहणार आहे. त्याची सर्व किंमत ही तुम्हाला अगोदरच कळवली जाईल. बाकीच्या यात्रेसारखे दावडीत लुटमार होणार नाही गाड्या मालकांची, ही नक्कीच आपण दक्षता घेऊ. घाटाच्या राजासाठी एक टू व्हीलर आहे ती विभागून दिली जाणार आहे चार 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 दिवसासाठी. आणि ग घरचा साज घरचा साजासाठी आपण टू व्हीलर ठेवलेली आहे. समजा घरच्या साजाला सर्व एका दावणीवरली एका मालकाची बैल पाहिजे, ही एक प्रामुख्याने आट आहे, म्हणजे हे लक्षात ठेवा. आणि समजा पाच बाऱ्या झाल्या तर ते एक टू व्हीलरची रक्कम ती पाच जणांना विभागून दिली जाणार आहे. आणि एक जर बारी झाली तर एकालाच दिली जाणार आहे, त्याची काही काळजी करायची नाही. नाही तर परत माणसांना दिवसाला एक झाली ही वाटून द्यायची. आणि वीस फुटाचं जे बक्षीस आहे मात्र ते हे दिवसाला पाच हजार रुपये, दिवसाला लक्षात घ्या, दिवसाला दिवसाला पाच हजार रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं इनामाचं स्वरूप आहे.